मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये उफाळलेल्या असंतोषावर आमदार प्रकाश सोळंके यांनी गंभीर आरोप केला आहे. त्यांनी म्हटलं की वाल्मिक कराडला राजाश्रय असल्यामुळे त्याला अटक होत नाही आणि सरकारच्या निष्क्रियतेमुळे बीडच्या जनतेत उद्रेक आहे. मुख्यमंत्री आणि इतर नेत्यांच्या वारंवार निपक्षपणे चौकशी करू अशा दाव्यानंतर 19 दिवसानंतरही आरोपींची अटक न केल्यामुळे लोकांची नाराजी वाढली आहे. प्रकाश सोळंके यांनी दावा केला की मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे असलेले वाल्मिक कराड, जो कार्यकारी पालकमंत्री म्हणून ओळखला जातो, प्रशासनातील विविध क्षेत्रांमध्ये हस्तक्षेप करत होते. त्यांच्या या हस्तक्षेपामुळे खंडणी आणि गुन्ह्यांचे वातावरण निर्माण झाले, जे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात देखील कारणीभूत असू शकते. सोळंके म्हणाले की त्यांनी यापूर्वीच राज्याचे मंत्री अजित पवारांकडे या प्रकरणाची दखल घेत आरोपींना तात्काळ अटक करण्याची विनंती केली होती. मात्र मंत्री मुंडे यांच्या कार्यपद्धतीमुळे ही दिरंगाई होण्याचा आरोप त्यांनी थेट केली.